नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, केजरीवाल तुरुंगात आहेत आणि त्यांच्या अटकेचा विरोध करण्यासाठी देशभरच्या विरोधी पक्षांनी, म्हणजे ज्यांनी गेल्या जून महिन्यामध्ये पाटण्यामध्ये एकत्र येऊन एक इंडी आघाडी बनवायचा प्रयत्न केला होता, त्याचा जो आजपर्यंत बट्ट्याबोळ उडाला आहे तो तुमच्यासमोर आहेच. पण आज केजरीवालच्या निमित्ताने ही सगळी मंडळी रविवारी दिल्लीच्या रामलीला मैदानावर एकत्र आली आहेत, ज्यांना आपसामध्ये बसून आपापल्या राज्यात लोकसभा निवडणुकीसाठी मित्रपक्षांमध्ये जागा वाटप करता येत नाही, ते दिल्लीमध्ये केजरीवालला वाचवायला एकत्र आलेले आहेत. याचा अर्थ सरळ आहे की ते एकमेकांना शिवीगाळ करायला एकत्र आलेत, पण आपापल्या राज्यामध्ये एकमेकाच्या उरावर बसलेले. तुम्ही जी काय आघाडी बनवली ती जर तुम्हाला व्यवस्थित चालवता येत नसेल तर तुम्हाला भाजप, मोदी सरकार किंवा NDA यांचं केंद्र सरकार आहे हे व्यवस्थित चालवण्याचे सल्ले देण्याचा अधिकार उरतो का? साधा लोकसभेतल्या प्रत्येक राज्यात ठरलेल्या ज्या जागा आहेत त्या जागा वाटप करण्याचा साधा निर्णय ज्या पक्षांना आपापल्या राज्यापुरता घेता येत नाही ते केंद्र सरकार एकत्र येऊन कसं चालवणार याचं एक नमुना हे सगळे लोक रामलीला मैदानावर पेश करायला जमलेत. मग त्यामध्ये बिहारचे राष्ट्रीय जनता दल असेल, महाराष्ट्रातली उबाठा शिवसेना असेल, राष्ट्रवादीची शरद पवार गट असेल, काँग्रेस वगैरे वगैरे. आणि इथे एकत्र येण्यापूर्वी या प्रत्येक नेत्याने आपापल्या राज्यामध्ये इंडी अलायन्स म्हणजे भाजप विरोधातली किंवा मोदी सरकारला पराभूत करण्यासाठी अजेंडा घेऊन आलेली जी आघाडी आहे तिचा आपापल्या राज्यात पूर्णपणे बट्ट्याबोळ केलेला आहे. आणि तेच लोक दिल्लीमध्ये रामलीला मैदानावर रामलीला म्हणावी की कसली लीला म्हणावी ती करायला जमलेले आहेत. असो, मुद्दा असा आहे मित्रांनो की या आघाडीत महाराष्ट्रात काय बट्ट्याबोळ झाला आहे तो आपण बघितलेला आहे. गेले 6 महिने जागा वाटपावर चर्चा चालू आहे, पण 48 पैकी 24 जागांचा सुद्धा महाविकास आघाडीला किंवा इंडी अलायन्सला निर्णय घेता आलेला नाही. ही इंडी आघाडी ज्या पाटण्यामधून सुरू झाली आणि ज्या मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या पुढाकाराने सुरू झाली ते नितीश कुमारच शेवटी कंटाळून ती इंडी आघाडी सोडून NDAमध्ये सहभागी झाले.
खरं तर त्यामुळे ह्या इंडी अलायन्सला बिहारमध्ये तरी जागा वाटप सोपं व्हायला पाहिजे होतं. आणि सोपं असं मी का म्हणतो मित्रांनो, की ज्या वेळेला एखाद्या मालमत्तेतले भागीदार कमी होतात, एखाद्या लूटमारीतले भागीदार कमी होतात, तेव्हा प्रत्येकाचा हिस्सा वाढवून मिळणार असतो. कोणतरी एक सोडून गेला, एक वाटेकरी कमी झाला तर उरलेल्यांना आनंद व्हायला पाहिजे आणि सहजगत्या वाटप व्हायला पाहिजे. जनता दल युनायटेड हा बिहारच्या इंडी आघाडीमधला एक प्रमुख पक्ष होता. लालू प्रसाद यादव यांचं राष्ट्रीय जनता दल आणि नितीश कुमार यांचं जनता दल युनायटेड हे बिहारच्या इंडी अलायन्समधले प्रमुख पक्ष होते. म्हणजे ठीक आहे, एकाची ताकद 30% असेल, दुसऱ्याची 35% होती, पण हे प्रमुख पक्ष होते. काँग्रेस एक 10%वाला, कम्युनिस्ट पार्टी 5%वाली असं आपण म्हणू शकतो. पण एवढा मोठा एक जनता दल युनायटेडसारखा ज्याचे लोकसभेमध्ये 16 खासदार होते, बिहारमधून 40 खासदार निवडून जातात, त्यापैकी 16 खासदार जनता दल युनायटेडचे होते. म्हणजे नितीश कुमार इंडिया अलायन्समध्ये राहिले असते तर 40पैकी 16 जागा या नितीश कुमारांना द्याव्याच लागल्या असत्या. आणि मग उरलेल्या 24 जागांमधून काँग्रेस, कम्युनिस्ट, राष्ट्रीय जनता दल यांना वाटणी करावी लागली असती. म्हणजे अधिकच्या 16 जागा वाटपासाठी उपलब्ध असताना सुद्धा बिहारमध्ये जागा वाटप होऊ शकलेलं नाही. आणि गंमत बघा मित्रांनो, गंमत बघा की या सगळ्यामध्ये आता मोठा पक्ष एकटा उरला, तो आहे लालू प्रसाद यांचा राष्ट्रीय जनता दल. त्या राष्ट्रीय जनता दलाला एकूण 40 जागांच्या वाटपामध्ये सिंहाचा वाटा मिळणार हे उघड होतं आणि त्यांनी 26 जागा मागितल्यासुद्धा आणि घेतल्यासुद्धा. 26 जागा त्यांना, काँग्रेसला काही 10 जागा, मग कम्युनिस्ट गट जे आहेत त्यांना उरलेल्या काय असतील त्या 4 जागा, असं वाटप झालेलं आहे. पण तेवढं जागा वाटप झाल्यानंतरसुद्धा हा आकड्यांचा वाटप होतं. जागा म्हणजे आकडे वाटले, 40पैकी 26 किंवा 24 काय तुम्हाला, 10 यांना, 2 त्यांना, 2 त्यांना वगैरे वगैरे. पण त्या जागा कुठल्या असतात यालाही महत्त्व असतं. जागा कुठली याला महत्त्व आहे.
कारण ज्या जागी आपली ताकदच नाही अशा जागी तुमच्या पक्षाला तिकीट मिळालं किंवा जागा मिळाली, तुमच्या वाट्याला आली तरी ती जागा जिंकणं सोपं नसतं किंवा अशक्यसुद्धा असतं. आता गंमत लक्षात घ्या की हे करताना नितीश कुमार निघून गेल्यामुळे इंडी अलायन्स जी काय बिहारमध्ये शिल्लक उरली त्यामध्ये आपोआपच लालू प्रसाद यांचा सगळ्यात मोठा वरचष्मा निर्माण झाला. लालू म्हणतील त्याला जागा आणि लालू नाकारतील त्याचा ठणठण गोपाळ, ही गोष्ट सरळ होती आणि लालूंनी नेमकं तेच केलं. या निवडणुकीपूर्वी <coughs> लालूंच्या पक्षात असलेले बाहुबली माफिया ज्यांना म्हणतात असे पप्पू यादव लालूंचा आशीर्वाद घेऊनच <coughs> काँग्रेस पक्षात गेले. खरं तर पप्पू यादव हे लालू प्रसाद यांच्या पक्षात नव्हते. काही वर्षापूर्वी लालूंचा पक्ष सोडून त्यांनी स्वतःचा एक बिहारपुरता पक्ष बनवला होता. पण अगदी काल परवा 10 दिवसापूर्वी त्यांनी आपल्या पक्षाचं काँग्रेसमध्ये विसर्जन केलं आणि पप्पू यादव काँग्रेस पक्षाचे नेता झाले. आणि त्यांची अपेक्षा सरळ होती की आता आपल्याला काँग्रेसतर्फे लोकसभेत पोहोचता येईल, लालूंच्या पाठिंब्याने पोहोचता येईल आणि पप्पू यादव यांचं वर्चस्व जे आहे ते पूर्णिया जिल्ह्यामध्ये आहे आणि त्यामुळे काँग्रेस आणि लालू यांच्या मदतीने पूर्णियामधून आपण आरामात लोकसभेत जाऊ ही त्यांची अपेक्षा होती. आज त्यांना ह्या कुबड्या घ्याव्या लागतात. याचं कारण असं आहे की 15-20 वर्षापूर्वी लालू प्रसादांचं जेव्हा राज्य होतं किंवा त्यांच्या पत्नी राबडी देवी मुख्यमंत्री होत्या त्या काळात हे पप्पू यादव वगैरे असे शहाबुद्दीन नावाचे एकापेक्षा एक माफिया बिहारमध्ये पोचलेले होते. पण भाजप आणि नितीश कुमार यांचं संयुक्त सरकार 2005मध्ये आल्यानंतर हळूहळू करत कायद्याचं राज्य प्रस्थापित झालं आणि पहिल्यांदा या माफियांचा पूर्णपणे बिमोड करण्यात आला आणि माफियांचा बिमोड झाल्यानंतर आपोआपच लालू प्रसाद यादव यांचा वरचष्मा बिहारमधून कमी होत गेला. त्यामुळेच मग फाटाफूट झाली, बऱ्याच गोष्टी झाल्या. सांगायचा मुद्दा असा मित्रांनो की अशा पप्पू यादवनी मोठ्या अपेक्षेने आपला पक्ष काँग्रेसमध्ये विसर्जित केला होता आणि काँग्रेस आणि राष्ट्रीय जनता दल यांच्या आघाडीतून काँग्रेसतर्फे पूर्णियाची जागा पदरात पाडून घ्यायची आणि लोकसभेत पोहोचायचं हे त्यांचं गणित होतं. पण लालू प्रसाद हा अशा सगळ्यांच्या बारशाच्या घुगऱ्या खाल्लेला नेता आहे. भले आजारी असेल, वय सरकून गेलं असेल, फार बोलायचं नाही, पण वाजवायचा, त्याचा बाजा वाजवायचा, कसा वाजवायचा हे लालू प्रसाद यादव पुरेपूर ओळखतात. त्यामुळे काँग्रेसमध्ये आपला पक्ष विसर्जित करायला पप्पू यादव निघाले तेव्हा लालू प्रसादांनी त्याला आशीर्वाद दिलेला होता. पण मनात मनात लालू प्रसाद म्हणाले होते, तू काँग्रेसमध्ये जा नाहीतर भाजपमध्ये जा, पण पूर्णियातून तुला लोकसभेवर मी जाऊ देणार नाही, हे मनोमन लालू प्रसाद बोलले होते आणि त्यांनी प्रत्यक्ष वेळ आली तेव्हा नेमकी तीच गोष्ट केली आहे. जागा वाटप म्हणजे आकडे जे आहेत 40 जागांचा हिस्सा प्रत्येकाला आकड्यांचा देण्यात आला, पण जागा देताना लालू प्रसाद यादव यांनी काँग्रेस आणि पप्पू यादव यांचं बरोबर बूच मारलं. पप्पू यादवला पूर्णियाची जागा पाहिजे होती आणि लालू प्रसादनी ज्या काँग्रेसला जागा देऊ केल्या त्यामध्ये ही पूर्णियाची जागा संपूर्णपणे नाकारली, ती जागा आपल्या पक्षाकडे ठेवली आणि बीमा भारती नावाची कोण महिला आहे, कुठच्या पक्षातली आहे मला माहीत नाही, पण ती आत्ता आत्ता राष्ट्रीय जनता दलात दाखल झाली आहे, तिला लालू प्रसाद यादव यांनी पूर्णियाची जागा देऊन टाकली आणि नुसती जागा दिली नाही तर अधिकृत RJD उमेदवार म्हणून जे अधिकार पत्र लागतं, काय ते AB form लागतो, तो सुद्धा देऊन टाकला. त्यामुळेच आता 1-2 दिवसात त्या बीमा भारती आहे त्या उमेदवारी अर्ज भरणार आणि काँग्रेसला पप्पू यादवला पूर्णियातून तिकीट देणं अशक्य आहे. थोडक्यात फक्त पप्पू यादव याचीच लालू प्रसादनी गोची केली नाही तर काँग्रेसचीही गोची करून टाकली. कारण काँग्रेस हा बिहारमध्ये लालू प्रसादांच्या दारात बसणारा लाचार भिकारी आहे. जे काय पदरात पडेल ते आपलं. या पलीकडे काँग्रेस लालू प्रसादना टर्म्स डिक्टेट करू शकत नाही. सबब आता पप्पू यादव याला पूर्णियातून बंड करावं लागेल. त्यामुळे ते काँग्रेस विरोधातलं बंड असेल आणि तो इंडी आघाडीला सगळ्यात मोठा धक्का असेल. आता ही गोष्ट झाली तिथली. बेगुसराय नावाचा एक मतदारसंघ आहे. भाजपचे गिरिराज सिंग म्हणून तिथून निवडून येतात, केंद्रीय मंत्री आहेत. गेल्या वेळेला त्या मतदारसंघातून कन्हैया कुमार या तरुण कम्युनिस्ट उमेदवाराने निवडणूक लढवली होती. CPI या कम्युनिस्ट पक्षातर्फे कन्हैया कुमारने ही निवडणूक लढवली होती आणि तिसऱ्या क्रमांकावर जाऊन तो पराभूत झाला. याचं कारण असं की तेव्हासुद्धा काँग्रेस पक्ष आणि लालू प्रसाद यादव यांची आघाडी होती 2019मध्ये. कन्हैया कुमार हा दिल्लीच्या JNU Jawaharlal Nehru विद्यापीठाचा विद्यार्थी, तिथल्या विद्यार्थी संघटनेचा अध्यक्ष होता. आणि तुम्हाला आठवत असेल त्या कोण तो अफजल गुरु, त्याच्या पुण्यतिथीनिमित्त जो कार्यक्रम करण्यात आला तेव्हा तुकडे हो गे भारत तेरे तुकडे हो गे इन्शा अल्लाह वगैरे घोषणा देण्यातून लोकांच्या नजरेत भरलेला हा तरुण नेता हा तेव्हा दिल्लीच्या JNU विद्यापीठात कम्युनिस्ट पक्षाच्या विद्यार्थी संघटनेचा अध्यक्ष होता आणि तिथूनच तो एकूण JNUच्या विद्यार्थी संघटनेचा अध्यक्ष झाला होता. त्यामुळे ती लोकप्रियता विद्यापीठात मिळवल्यानंतर तो 2019ला बिहारमध्ये लोकसभेच्या निवडणुकीला उतरला तेव्हा ती जागा कम्युनिस्ट पक्षाला द्यायला लालूंनी नाकारली, कारण लालूंना आपल्या तरुण मुलाच्या समोर, तेजस्वी समोर दुसरा तरुण नेता बिहारमध्ये नको होता. म्हणूनच कम्युनिस्ट पक्षाने मागितली असताना सुद्धा बेगुसरायची जागा लालूंनी तेव्हा कम्युनिस्ट पक्षाला दिलेली नव्हती. पण तरीही कन्हैया कुमार हा कम्युनिस्ट पक्षातर्फे उभा राहिला. पाटण्याच्या कम्युनिस्ट पक्षाच्या कार्यालयामध्ये त्याने स्वतःचा AC आणून लावला, आधुनिक थिएटर केलं होतं. नंतर कम्युनिस्ट पक्ष सोडला तर तो AC वगैरे काढून नेला होता, हे नाटक झालं होतं. पण मुद्दा असा की गेल्या वेळेलासुद्धा लालू प्रसाद यादव यांनी कन्हैया कुमारला बेगुसरायमध्ये पाठिंबा द्यायचं साफ नाकारलं होतं, साफ नाकारलं होतं. त्यासाठी कम्युनिस्ट पक्षाला दुखावण्यापर्यंत लालू प्रसादनी मजल मारली होती. तर आज परिस्थिती अशी बदलली की लालू आणि काँग्रेस यांची युती आहे, तर बेगुसरायमधून लोकसभेवर पोहोचण्यासाठी किंवा ती जागा लढवण्यासाठी कन्हैया कुमार यांनी आपला पक्ष सोडला, कम्युनिस्ट पक्ष सोडला आणि कन्हैया कुमार हा काँग्रेसवासी झाला, काँग्रेसचा नेता झाला, राहुल गांधींचा अत्यंत निकटवर्ती आणि विश्वासातला नेता बनला. राहुल गांधींच्या शब्दाखातर लालू प्रसादना बेगुसराईमध्ये आपण झुकू ही त्याची अपेक्षा होती. पण लालूसुद्धा लालू आहेत.
ज्यांनी देवेगौडासारख्या पंतप्रधानाला बघता बघता उल्लू बनवलं होतं, चारा घोटाळ्यामध्ये राजीनामा द्यायचा आग्रह पंतप्रधान देवेगौडांनी धरला तर लालूंनी तात्काळ राजीनामा दिला आणि मुख्यमंत्रीपदी आपल्या गृहिणी असलेल्या पत्नीला आणून बसवलं होतं आणि देवेगौडांना स्वतःच्या थोबाडीत मारून घेण्याची वेळ आणली होती. असला बिलंदर राजकारणी असलेले लालू हे कालचं पोर म्हणावं अशा कन्हैया कुमारसमोर झुकण्याची बिलकुल शक्यता नव्हती. आणि म्हणून मित्रांनो गंमत बघा, गंमत काय झाली की 2 वर्षापूर्वी कन्हैया कुमार बेगुसराय मतदारसंघ मिळावा आणि राष्ट्रीय जनता दल लालूंच्या पाठिंब्याने लोकसभा निवडणूक लढवता यावी म्हणून काँग्रेस पक्षात गेला. कन्याकुमारी ते काश्मीर राहुल गांधींबरोबर पदयात्रा केली, त्याच्या नियोजनात भाग घेतला. आत्ता आत्ता तुमच्या मणिपूरपासून मुंबईपर्यंतच्या पदयात्रेत या कन्हैया कुमारने भरपूर पायपीट केली. मोदी, शहा, भाजप, संघ यांना दिवस रात्र झोपेत सुद्धा शिवीगाळ केली. वेगवेगळ्या चॅनेलवर जाऊन भाजपच्या नावाने शिमगा केला आणि एवढं सगळं करून राहुलचा विश्वास संपादन करायचा आणि त्यातून बेगुसराई मतदारसंघ मिळवायचा एवढंच उद्दिष्ट या कन्हैया कुमारने ठेवलं होतं. पण बिहारच्या 2024च्या लोकसभा निवडणुकीत जेव्हा जागा वाटपाची वेळ आली तेव्हा लालू प्रसाद यादव यांनी या कन्हैया कुमारची सुद्धा मुरली वाजवून टाकली. पूर्णियामध्ये पप्पू यादवचा बाजा वाजवला आणि बेगुसरायमध्ये कन्हैया कुमारची मुरली वाजवलेली आहे. आणि कशी वाजवली बघा, ज्या कन्हैया कुमारला कम्युनिस्ट पक्षाने 5 वर्षापूर्वी बेगुसरायमध्ये उमेदवार केला होता त्याला पाठिंबा द्यायला सुद्धा लालू तयार नव्हते. त्याच लालू प्रसाद यादव यांनी यावेळी त्याच बेगुसरायची जागा ही कम्युनिस्ट पक्षाला दिली जागा वाटपात. म्हणजे गेल्या वेळेला 5 वर्षापूर्वी लालू प्रसादना बेगुसरायमध्ये कम्युनिस्ट पक्षाचा उमेदवार म्हणून कन्हैयाला कुमार नको होता, पण आज त्याच बेगुसरायमध्ये कन्हैया कुमार हा काँग्रेसचा उमेदवार म्हणून जागा मागतोय, तर ती जागा कम्युनिस्ट पक्षाला देऊन टाकली आणि कम्युनिस्ट पक्षाने तिथे आपला उमेदवार उभं करायचं ठरवलेलं आहे, घोषित केलेलं आहे. म्हणजे कन्हैया कुमार हा आपली जागा पण गमावून बसला, पक्ष पण गमावून बसला आणि जागा मिळालेली नाही. पण या सगळ्या गडबडीमध्ये लालू प्रसाद यादव यांनी पाटणामधल्या किंवा बिहारमधल्या इंडी अलायन्सचा बाजा वाजवला आणि कन्हैया कुमारची मुरलीसुद्धा वाजवून टाकली आहे.
ते हिंदीत म्हणतात ना, न रहेगा बांस न बजेगी बन्सुरी. मुरली म्हणजेच बासरी. लालू प्रसाद यांनी कन्हैया कुमारचा असा बाजा वाजवलाय, असा बांबू त्याला लावलाय की न न रहेगा बास म्हणजे बांबू राहिला नाही, आता बांबूपासून बासरी पण वाजवू शकणार नाही. कशी गंमत आहे बघा मित्रांनो. हे सगळे मिळून मोदींना पराभूत करणार आहेत, पण मोदींना पराभूत करण्याच्या आधी प्रत्येकाला आपल्या मित्राला आधी पराभूत करायचं आहे आणि त्याची साक्ष महाराष्ट्रात उद्धव ठाकरे देत आहेत, शरद पवार देत आहेत, बिहारमध्ये लालू प्रसाद देत आहेत. हीच अवस्था प्रत्येक राज्यामध्ये आहे. असो, आत्ता इथे थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.